सो हाय फूडीज, मी सौरभ आणि मी आपल्या Young Kitchen या चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. मी आज आहे साऊथ आफ्रिकेला आणि इकडे मी आज समोसा ट्राय करणार आहे. सो हा समोसा आहे, कारण मी खूप जणांना विचारलं इकडे काय ट्राय करू, तर त्यांनी मला समोसा रेकमेंड केला आहे. सो हा समोसा आहे, इकडचे फेमस समोसा आहेत इकडे. सो हे समोसे आहेत. इथे मी चिकन आणि चॉकलेट समोसा ऑर्डर केला आहे. सो बघूया त्याची टेस्ट कशी आहे आपण. सो हा बघू कोणता आहे समोसा. चिकन समोसा आहे हा, ड्राय चिकन आहे ॲक्च्युली, ड्राय, आणि डीप वगैरे काय दिला नाही मला याच्यासोबत. सो ठीक आहे. स्प्रिंग स्प्रिंग रोलच्या पट्ट्यामध्ये बनवलेला आहे हा. ॲक्च्युली क्रंची आहे, chicken may be frozen samosa आहेत, ते तुम्हाला फ्राय करून देतात. चिकन समोसा आहे. हा आहे चॉकलेट समोसा. सो बघूया आपण. सो हे चॉकलेट समोसा आहे, दिसेल चॉकलेट्स आहे आतमध्ये, मे बी मेल्ट झाले, चॉकलेट फ्राय केले. फ्रोझन समोसा आहेत, ready to ready to fry. तर माझे काही मित्र आहेत तिथे साऊथ आफ्रिकन, तर त्यांनी सांगितलं मला की तुम्ही तिकडे गेलात तर समोसा ट्राय करा. सो म्हणून मी हा समोसा ट्राय केला आहे. हे आपल्या इंडियामध्ये पण सहज मिळू शकतात. सो हा होता आजचा videos, food reviews samosa south आफ्रिकेचा. तर मी नेक्स्ट जाणार आहे केपटाऊनला, तर तिकडे आपण काहीतरी वेगळं नक्कीच ट्राय करू. आणि इकडे ट्राय करण्यासारखं काही आहे नाही. सो तर मी आता इथे डेझर्ट ट्राय करणार आहे. विझल्स हे आपल्या इंडियामध्ये अवेलेबल आत्ता अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. विझल्स आहे, हा कुठे मॅकडॉनल्ड्स, के एफ सीमध्ये वगैरे कुठे भेटत नाही. हा मिल्की लेन म्हणून एक आउटलेट आहे इकडे, तर त्यांच्याकडे हा मी ऑर्डर केला आहे. मोस्टली क्रंची विझल्स मी ट्राय करतो आहे, सांगतो तुम्हाला. व्हॅनिला आईस्क्रीम आहे, व्हॅनिला आईस्क्रीम, त्याच्यावरती त्यांनी चॉकलेट स्प्रेड केलं आहे आणि कॅडबरीचे क्रंचेस, कॅडबरी आहे ती त्यांनी क्रश करून टाकली आहे क्रंची, सो क्रंचीसाठी. बाकी काही नाही याच्यामध्ये. क्वांटिटी खूप आहे, क्वांटिटी खूप आहे. थर्टी नाईन त्यांच्या साऊथ आफ्रिकन डॉलरमध्ये ते क्वांटिटी खूप दिली आहे मला. ॲक्च्युली मला एकट्याला संपणार नाही, मी शेअर करेन माझ्या मित्रांसोबत. सो चवीला छान आहे, गोड कमी आहे. तो हा मी डेझर्ट एन्जॉय करतो आहे. तोपर्यंत तुम्ही खा प्या, मजेत राहा आणि आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.